आपण वापरत असलेला toothbrush कसा असतो हे आपल्याला माहिती असायला हवं. त्यामुळेच आम्ही आता तुम्हाला toothbrush कसा बनवतात हे दाखवणार आहोत. ब्रश सगळेच जण वापरतात, त्यामुळे त्याबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी काम असतं ते म्हणजे ब्रशनं दात घासणं. मग याबद्दल माहिती असणं महत्त्वाचं आहे. ब्रश बनवताना आधी त्याचं हँडल बनवलं जातं. प्लास्टिकपासून ब्रशचं हँडल बनवतात. हँडल तयार झालं की त्याला ग्रीप म्हणून रबर लावला जातो. सगळं काही या मशीनमधून बनवलं जातं. फॅशनेबल ब्रश, रंगीत डिझाईनवालेही ब्रश बनवले जातात. ब्रशचं हँडल तयार झालं की मग या ब्रशला काड्या लावल्या जातात. नॉयलॉनपासून या काड्या तयार करतात. जवळपास एका बंचमध्ये 22 ते 24 काड्या असतात. लहान मुलांचे ब्रश छोटे असतात, मोठ्यांसाठी ब्रश मोठे असतात. प्रत्येक ब्रशची साईज वेगवेगळी असते. काड्या सिलेक्ट करून मग होल्समध्ये लावल्या जातात. त्यानंतर ब्रश तयार केला जातो. पण दातांना त्रास होऊ नये म्हणून काड्यांना दातांसारखा शेपही दिला जातो. अशा प्रकारे दात घासण्यासाठी ब्रश बनवला जातो.